एकनाथ दादा मशाल.
आता काय नाही, फक्त सिटी चालायली शिंदे साहेब.
शिंदे साहेब सिटी.
वंचितची चांगली आहे.
वंचितची चांगली आहे.
बाकी साधे पैसा.
एकनाथ दादा पवार.
अच्छा,
जे आता आपल्या कंधार तालुक्याची सिटीची आहे.
सिटीची आहे.
शिवाभाऊ नारंगले. शिवाभाऊ नारंगले.
चिखलीकरांची आहे. बरं. होऊ घातलेल्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीची रणधुमाळ सुरू आहे. नांदेड जिल्ह्यासह Loha आणि कंधार मतदारसंघ क्रमांक अठ्ठ्याऐंशी यामध्ये पण नेते जनतेच्या दरबारी दिसत आहेत. सर्वसामान्य जनता या निवडणुकीकडे कसं बघते, सर्वसामान्य जनतेच्या मनात काय आहे, निवडणूक कोणत्या मुद्द्यावर लढवली जात आहे हे आपण आज जाणून घेऊयात. आपण आहोत कंधार शहरामध्ये. कंधार शहर म्हणजे एक ऐतिहासिक शहर आहे, सूफी संतांची भूमी आहे. शहरातील हा मुख्य चौक आहे, चौकामध्ये आपण आहोत. काय नाव आहे तुमचं?
शेख युसुफ.
अच्छा, काय परिस्थिती निवडणूक यायली आता?
जोरात चालली परिस्थिती चांगली आहे.
काय काय चालले?
एकनाथ दादा मशाल.
मशाल चालली. बरं, फॉर्म मध्ये आहे. काय नाव आपलं?
अकराम कुरेशी.
अच्छा, काय माहोल कंधारचं?
आता काय नाही, फक्त सिटी चालायली शिंदे साहेब.
शिंदे साहेब सिटी. काय सर, काय नाव आपलं?
रमेश लिंबाजी कदम.
कदम साहेब, कशी आहे परिस्थिती निवडणुकीची?
परिस्थिती वंचितची चांगली आहे.
वंचितची चांगली आहे.
बाकी साधे पैशाच्या जीवावर चलाले पण वंचितचा उमेदवार चांगला आहे.
हां चलाले समजा, बरं, येतील का वंचितची सीट? गेल्या वेळी दोन नंबरला होती.
शंभर टक्के.
अच्छा, काय चाललंय दुकानदार?
हां.
मुख्य चौकात बसल्या तुम्ही, पूर्ण गाव तुमच्याकडे येते, पुडी काडी तर गप्पा होत राहतात राजकारणाच्या.
होतात ना.
काय गप्पा, कोणाचा आहे वार?
सध्या महाविकास आघाडीमधील मशाल एकनाथ दादा पवार.
अच्छा, पवारचं आहे वार. अनेक जण आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे आपलं? अध्यक्ष लाला. काय नाव आहे तुमचं? तुमचं नाव काय?
अरे बोलो जी.
काय नाव आहे? काय नाव आहे?
फिरोज खान.
फिरोज खान, मेरा नाम फिरोज आहे. काय वारं कोणाचं आहे?
अभी तो फिलहाल सिटी का चढ़ा.
सिटी चढी, कैसा क्या चढी सिटी?
अभी जो है तो दबदबा जो है तो सिटी का
सिटी काच आहे. काय नाव आहे आपलं?
अहमद कुरेशी.
कुरेशी साहेब, काय परिस्थिती, काय वारं कंधारमध्ये कोणाचं आहे?
सिटी सिटी
सिटीच आहे. बरं, सर्वसामान्य जनता काय विचार करते? गावातला हा मुख्य चौक आहे, चौकातील परिस्थिती आपण जाणून घेत आहोत. काय मित्रा, काय आहे नाव तुझं?
काय ऋतिक काजळेकर.
नाव काय तुझं? बरोबर. निवडणूक आहे आपल्या इथं आता, माहीत आहे की वीस तारखेला मतदान करायचं आहे. काय परिस्थिती बरं, काय कानावर ऐकू येते, कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढविली जाते?
तसं काय आपलं हे नाही, पण समजायचं असं ते काय हा, प्रॉपरचेच पण प्रचार तर समजायच चालू आहे.
प्रॉपरचे आहे तुम्ही? बरं, कोणाचं आहे जोरात हवा, कोणाची आहे?
ते काय सध्याला सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही. काय नाव आहे आपलं?
कैलास लुंगारे.
लुंगारे साहेब, कशी आहे परिस्थिती, कोणाचा आहे वार हवा?
एक
अं, मशाल येईल नाही त्या प्रतापराव पाटील
हा
एकनाथ शिंदे पवार काय?
चिखलीकर. हा
बरं, मशाल आणि चिखलीकर दोघांमध्ये लढत आहे.
हा हा हो, दोघांमध्ये लढाई,
अच्छा, सर्व सर्वसामान्य जनता काय विचार करते?
दुसरं कोणी नाही.
काय नाव आहे तुमचं? नाव
माझं नाव शेख अब्दुल्ला आहे.
अब्दुल आहे. काय करता व्यवसाय तुम्ही?
व्यवसाय नागिरीच्या पानाचा आहे.
काय आता व्यवसाय तुमचा विलुप्त व्हायला, पान खाणाऱ्याची संख्या कमी झाली आता.
चालते आता, जे द्यायला ते त्याच्यावर आम्हाला समाधान आहे.
समाधान आहे. बरं, काय आता तुम्ही चौकात बसता, लोक येत असतात इथून, चौकामध्ये खूप नेते मंडळी ये जा करत असतात. कोणाचं आहे वारं कंधारमध्ये?
येतात ते. वारं काय सांगताय ना साहेब, आणि आता सतरा तारखेपासून माहिती होते.
आता परिस्थिती काय आहे?
इथून इथून परिस्थिती आता काय, जे आता आपल्या कंधार तालुक्याची सिटीची आहे.
सिटीची आहे.
सिटी हा.
बरं, काय नाव आहे तुमचं?
शेख रफिक.
रफिक. काय परिस्थिती कशी आहे निवडणूक, नेते यायलेत की नाही कंधारमध्ये?
याले याले
बरं, कोणाचं आहे वारं?
वारा आहे चौकड तेच चालाले, समजायचंच आहे वारा.
हा बरं, समजायचंच आहे.
हो,
कोण येईल, कोण येईल आमदार आपल्या?
आता ये आता काय आपल्या मनाचं आहे का हो, आता बघू जे आहे.
बरं, इथं महिला येतात बांगड्या लेवायसाठी, महिलांमध्ये काय चर्चा आहे बरं लाडक्या बहिणीमध्ये
हो, लाडक्या बहिणीमध्ये काय नाही, ते का जे पैसा देईल ते त्याला ओढ म्हणाले.
असं म्हणालेत?
हा, जे पैसा देईल त्याचं ओढ आहे.
हा, अच्छा.
हा,
आता काय लढत कशी आहे लढत, दुरंगी, तिरंगी, चौरंगी?
दुरंगी तिरंगी काही नाही, काय होणार ते आता कोण येते काय सांगता येते ना आता.
बरं, सर्वसामान्य जनता काय विचार करते? सावकार आहेत काय? काय सावकार, काय नाव आपलं?
नाही नाही, सावकार नाही, काही नाही ना, उगाच काय
बरं, नाव तर सांगा की. सर्वसामान्य जनतेचे मत काय आहे? काय नाव आहे आपलं?
दे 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 दे, अरे दे रे, अरे दे रे, अरे काय नाही, अरे काय, अरे नारायण गोटमाळे भाऊ, नारायण गोटमाळे.
नाही, नाव तर सांगा ना, नाव सांगा. अरे मागे पडताल, इकडे इकडे. बरं, तुमचं नाव काय सांगा? काय नाव आहे? हा बरं, प्रॉपरचे ना तुम्ही?
Proper proper.
काय कंधारमध्ये परिस्थिती कोणाचं आहे?
हो, शिवाभाऊ नारंगले, शिवाभाऊ नारंगले. Gas cylinder.
काय वारं?
सर, मनोहर धोंडे.
धोंडे सर. बरं, सर्व सर्वसामान्य अबो काय चाललंय, कुठं आहे दौरा?
मनोहर धोंडे साहेबाच्या सभेमध्ये केव्हा बी आम्ही हजीर आहोत.
हाजीर आहे का? अच्छा, कंधार शहर म्हणजे एक ऐतिहासिक शहर आहे. कंधारची ओळख पुरातन विभागामध्ये एक ऐतिहासिक आहे. सर, काय नाव आहे आपलं?
रोहित मुखेडकर, राम मंदिर गल्ली.
अच्छा, कुठं राहता आपण? प्रॉपरचे आहेत.
प्रॉपर.
काय आता विधानसभा आहे, नेते यायलेत की नाही?
यायलेत ना.
काय म्हणायत नेते?
काय आता सगळे
सगळेच माहीत. काय कोणाची हवा कंधारमध्ये?
प्रताप पाटील चिखलीकर.
चिखलीकरांची आहे. बरं सर, काय नाव आपलं?
मामडे गजानन.
अच्छा, मांबळे साहेब, काय तुम्ही तर लाव तुमचं लौकिक आहे कंधारमध्ये मांबळे म्हणजे, हा प्रसिद्ध आहेत मांबळे.
हो,
बरं बरं, कशी आहे कंधारची एकूण राजकीय परिस्थिती कशी आहे बरं आता काय विश्लेषण का?
बरोबर आहे. परिस्थिती आज तरी सगळे संभ्रमात आहेत की जेणेकरून लोकांना विकासही पाहिजे, बाकी सर्व गोष्टी पाहिजे.
बरं, हम्म
त्यामुळं आज सर्व परिस्थिती संभ्रमात आहे.
हम्म
आज कोणी म्हणू शकत नाही की बा मीच पुढे आहे.
बरं,
त्यामुळं आज अ, कोणाचं पारडं आहे तरी पण आज बी आज पण अजून काही असं कोणाचे हे दिसत नाही स्पष्ट बहुमत.
काय आता चारच दिवस राहिले, पंधरा तारीख आहे, दिसत नाही.
आता पुढे करून कोण कोण येईल काय नाही.
कशी लढत कशी आहे, दुरंगी आहे, चौरंगी आहे?
आज सांगता येत नाही स्पष्टपणे.
सांगतायत. काय नाव सर आपलं?
भारत पदमवार.
तर काय आता खूप ग्राहक येत असतात, घेताना चर्चा असते एकमेकांची, काय चर्चा आहे कंधारमध्ये?
हो, दोघा तिघामध्ये जास्त चालले. प्रताप पाटील, शिंदे मॅडम आणि ते हे आता काय मशाल,
कोणाकोणामध्ये आहे? हा, अजून? हा, मशाल, तिघे तिरंगी लढत आहे.
तिरंगी लढत.
आघाडीवर कोण राहील?
आता दोघापैकीच राहील कोणी.
कोणापैकी दोघापैकी?
प्रताप पाटील नसतं तर त्याचे आग- हे ठाकरे.
ठाकरे. अच्छा अच्छा.
हम्म.
अनेक जण आपल्या. सर काय नाव आपलं?
सर माझं हनुमंत दुबने.
अच्छा, कुठं राहता आपण?
कंधार.
कंधारला. कशी आहे परिस्थिती कंधारची? काय राजकारण काय म्हणाले, निवडणूक कोणत्या दिशेने चालली?
कंधारचे नंबर एक. नाही नाही, एकदम व्यवस्थित आहे, सुरळीत आहे.
अच्छा, हा, सुरळीत आहे. हम्म
सगळेजण चांगला प्रचार करायले.
हम्म हवा कोणाची आहे?
हा हवा घडी बघून.
हवा घडी बघून हवा आहे काय? बरं, सर्वसामान्य जनता काय विचार करते? काय मित्रा, काय नाव आहे तुझं? बंटी. टोकन नाव झालं बंटी, संपूर्ण नाव काय?
प्र प्रणाम टोंपे.
अच्छा अच्छा. काय निवडणूक आली आता, मतदान करायचं वीस तारखेला, काय आहे परिस्थिती कंधारची?
काय नाही, चालू आहे व्यवस्थित.
चालूच आहे.
हा,
कोणाचं आहे वारं?
वारं सध्या सगळ्यांचं सारखं दिसायले वारं मला.
बरं बरं. किती आहे ल- कशी लढत? दुरंगी आहे, चौरंगी आहे, तिरंगी आहे?
तिरंगी दिसायले वारं.
कोणाकोणामध्ये आहे?
हा, एकनाथ पवार, प्रताप पाटील आणि आशाताई शिंदे.
हम्म तिघांमध्ये आहे समजा. आघाडीवर कोण राहील?
अं, माझ्या मते एकनाथ पवार राहतील, शिवसेना.
अच्छा, एकनाथ पवार. काय सर, काय नाव आपलं? सर्वसामान्य जनता काय विचार करते? काय नाव आपलं?
शेख सोहेल.
सोहेल. काय करता आपण?
ऑटो चालवतो.
बरं, आता ऑटो चालिता तुम्ही, पूर्ण शहरभर फिरत असतात, अनेक प्रवासी आपल्या ऑटोमध्ये बसतात, चर्चा होत असते राजकारणाविषयी, काय चर्चा आहे बरं?
चर्चा शिंदे साहेबांची चर्चा आहे.
शिंदे साहेब तर नाही आता निवडणुकीत, आशाबाईची चर्चा आहे.
आशा, हा बा, आशा भाई.
सिटी सिटी वाजणार आहे काय?
हा, शेती
अच्छा,
लई त्यांचं लई हवा चालायली.
सिटीची हवा चालायली. बरं, सर्वसामान्य जनता काय विचार करते हे आपला जाणून घेण्याचा उद्देश आहे. काय नाव आहे आपलं? काय जोरात म्हणाले तुम्ही, काय म्हणाले?
संदीप गाडेकर. मशाल.
मशाल.
हम्म.
होय, काय समान आहे? बरं, काय विश्लेषण कसं करताय?
नाही, आपली मशाल आहे बा.
कोण आहे मतदारसंघामध्ये आघाडीवर?
आघाडीवर आपलं मशाल.
मशालच आहे काय? सर्वसामान्य जनता चे मत काय आहे हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. अं, सर काय नाव आहे आपलं? नाव काय आपलं?
माझं रमेश.
इथंच राहता? बरं, काय आता निवडणूक आहे, कसं आहे बरं निवडणुकीची परिस्थिती?
निवडणुकीचं काय सांगता येणार बघा.
सांगताय ना?
हो,
हवा कोणाची आहे?
दोन तीन उमेदवार आहेत, आता कोणाची हवा म्हणून काय सांगावं.
कोण कोण आहेत उमेदवार?
चिखलीकर साहेब आहेत, शिंदे बाई आहेत, पवार साहेब आहेत.
हां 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 अच्छा,
काही सांगता नाही येणार नाही,
आघाडीवर कोण आहे?
काही सांगता येणार नाही.
काही सांगताय ना? हां, सर्वसामान्य जनतेचे मत अ, जाणून घेत आहोत आपण. सर्वसामान्य जनता, काय नाव आहे आपलं? सर्वसामान्य जनता काय विचार करते हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. आपल्यासोबत अनेक जण आहेत, आपण विचारूयात. सर, काय नाव आहे आपलं? काय सर, काय नाव आहे आपलं?
मुत्ते पवार.
अच्छा, काय आता निवडणूक आहे, वीस तारखेला मतदान करायचंय. दुकान आहे आपली चौकामध्ये, अनेक ग्राहक येत असतात, चर्चा होते राजकारणाची.
येतात ना.
काय चर्चा आहे बरं?
सध्या दोघातच आहे, एकनाथ दादा पवार आणि प्रताप पाटील.
कोणाकोणामध्ये? दुरंगी लढत आहे.
हो, दोघांनी.
काय मुद्दे आहेत निवडणुकीमध्ये? नेते काय म्हणतात? कोणाचं भाषण ऐकलात का तुम्ही?
नेते म्हणजे म्हणायचं म्हणजे हेच रोड वगैरे, रोडाचे.
झालेत की नाही? विकास झाला की नाही कंधारचा?
हो, झालाय ना.
शिंदे साहेबांनी विकास केला का?
शिंदे साहेबांनी विकास केला आहे, पण आता ह्या दोघाचीच लढत दिस दिसत आहे समजा.
हा, अच्छा, म्हणजे आता विकास केला आहे, विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक नाही.
हां. नाही नाही म्हणलं तरी चालेल.
हा, कधी कोणत्या मुद्द्यावर निवडणूक आहे?
आता कंधारची तर निवडणूक म्हणलं तर आता व्यापारपेठ आहे बाकी, पुन्हा नाही झालेली नाही, ते पत्राचे शेड झालेले आहेत.
हा, व्यापार पेठ झालेली आहे. बरं,
बा त्याला व्यापारपेठ कसं म्हणता येईल?
म्हणता येत नाही.
हां, व्यापारपेठ म्हणलं तर बांधकाम जे होईल, सी सी होईल तेव्हाच ते खरी म म्हणल्या जाईल.
हा, आधी सी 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 हा हा बरं,
हां, तर ह्या दोघात सध्या चालू आहे सर.
दोघात लढत चालू आहे. अनेक जण आपल्या सोबत आहेत. अ, सर्वसामान्य जनता काय विचार करते? अ, काय नाव आहे आपलं? काय नाव आहे?
तिरुपती भगवान मुंडे.
कुठून आला तुम्ही? इथलेच प्रॉपर?
नाही नाही, पाताळ.
हा, पाताळगंगा Loha आहे की मतदारसंघ?
लावा लावा.
हा, काय गावाकडे कसंच आहे वार? आता निवडणूक आहे, वीस तारखेला मतदान करायचं आपल्याला.
बरं आहे सध्या आता, बरं आहे.
हा, या की सोगार कुठं चाललंय? बरं आहे. कोणाचं आहे वार?
वार आता सध्या काय सांगता येईना, दोन दिवसात वारा कळ बदल आता सांगता येईना.
आता कसं काय सांगता येत नाही? गावात यायले की नाही नेते?
याले याले सम सांगून चालेल प्रचार करून, पण दोन दिवसात काय बदल होईल जनतेत ते काही सांगता येत नाही.
काय म्हणाले? हा हा हम्म अच्छा, कसं बदल होईल?
हम्म. बदल आता हे घेण्या देण्याकडून बदल होते.
बरं, म्हणजे दामवर बदल होत आहे.
हां, दाम शेतकऱ्याला दाम झालं झालंय.
झालं.
हां, ते कोणी राहो.
सर, काय नाव आपलं?
अनिल फरकंडे.
अच्छा, आपली कंधारची निवडणूक व्यापाऱ्यांवर होते, बाजारपेठेवर होते. न- राजकारणामध्ये जर एखादी पुढारी बोललात असेल तर व्याजार बाजारपेठ विटवली, कंधारचं उद्ध्वस्त केलं, असं तसं बोललं जातं. काय आता मुद्दे काय आहेत, कशावर निवडणूक होत आहे?
कंधारचा व्यापार सर्वप्रथम,
हा,
इथली व्यापारपेठेवर अवलंबून असलेले घटक सगळे आणि इथली जी आहे व्यवस्था यावर.
अच्छा, यावर होते काय?
हां, आणि थोडे बहुत वारं आता संमिश्र आहे.
काय कोणाचं आहे वार, कशी निवडणूक होणार आहे? कोणाकोणाचं वार आहे?
एकनाथ पवार, धोंडे साहेब आणि प्रताप पाटील चिखलीकर.
हा हा तिरंगी लढत आहे.
हां,
बरं, कोण मारल बाजी?
काय सांगता येत नाही आता.
सांगता येत नाही. अच्छा, सर्व आ? सर्वसामान्य जनता अ, काय विचार करते, जनतेच्या मनातील आमदार कोण आहे? काय मामा, कोणतं गाव आपलं?
बाचोटी.
बाचोटी. बरोबर. कुठं आहात? बाजारात आल त्यास झाला बाजार?
हम्म. झालं.
बरोबर. काय आता निवडणूक आहे, नेते यायलेत की नाही बाचोटीला?
यालेत की.
हा, काय वारं कोणाचं आहे गावामध्ये निवडणुकीचं?
वारं काय दोन तीन वाजवालेत आता काय काय होते.
कोण कोण आहेत वाजवणारे?
एकनाथ दादा, प्रताप पाटील, धोंडे सर.
हम्म हम्म तिरंगी लढत आहे काय?
हम्म.
कोण मारल बाजी?
ते काय सांगू शकता आपण.
सांगू शकत नाही. गाववाडी तांड्यावरची जनता, शहरातली जनता काय विचार करते हे जाणून घेण्याचा उद्देश आहे आपला. काय नाव आहे आपलं?
आकाश.
आकाश. काय करता व्यवसाय?
ऑटो चालवतो.
ऑटो चलिता.
हा.
बरं, ऑटो चलिता तुम्ही पूर्ण गाव फिरत असतात, अनेक अं, प्रवासी तुमच्याकडे बसतात, प्रवासी बसतात, चर्चा होते. सध्या चर्चा कशाची आहे?
चर्चा बघा, सिलेंडर.
वंचित वंचित
सिलेंडर चर्चा आहे,
वंचित.
वंचित वंचित वंचितची सध्या आहे.
वंचितची चर्चा आहे. काय हो, वंचितची चर्चा आहे.
वंचित वंचित. हा, वंचित.
येईल काय? दोन नंबरला होते गेल्या वेळेस वंचित.
हा, होते ना.
अ, या कन्फर्म का?
आता या बारला एक नंबरला यावं लागेल ना.
हा
या बारला एक नंबरला यावं लागेल, एक नंबरला.
एक नंबरला कसं आता पूर्ण फुटाफुट मत मतदार घेत मराठा समाज येतात तीन मतं बघा आता हे काय काय ते मशाल झाली, चिखलीकर साहेब झाले आणि ते अं, कोण दु- दुसरं ते हा
हा. मग हे ओबीसी मध्ये बी तीन झालेत ना,
हा तेच म- चक फुटाफुट सगळ्या मताचे पु- वाट लागून गेली पुरी. काय काय या ह्याच्यामध्ये माझ्या मतानं बघा, ह्याच्या मनात सगळे सरळ सरळ ते बाजूला वाढल्या जाईल मत, सरळ सरळ आपले वंचित निघून जाईल मला असं वाटतंय असं.
कसं राहील मग ह्या वाढ ह्याच्यामध्ये वा हम्म ऑटोवाले युनियनची काय बैठक झाली काय? कोणत्या नेत्याने तुम्हाला मतदान मागितलं काय?
सध्या तर नाही तसं काय.
तुमची काय बैठक झाली का ऑटोवाल्यांची काही?
नाही नाही तसं काय नाही, तसं काय नाही अजून.
नाही काय? असं काही समर्थन आहे का तुमचं कोणाचं युनियनचं?
नाही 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 तसं काय नाही, तसं काय नाही.
तसं काय नाही, स्वतंत्र सगळे.
स्वतंत्र स्वतंत्र स्वतंत्र.
आम्ही असं एक मनातून आम्ही इच्छा म्हणजे आमचं वंचित वंचित येईल म्हणून.
बरं, वंचित. अच्छा अच्छा अच्छा. सर्वसामान्य जनता काय विचार करते? काय नाव आहे तुमचं?
निजामाजी.
अच्छा, काय कसं चाललंय व्यवसाय?
काय सांगा आता, कोण जनतावर आहे, आता आपण काय सांगा.
व्यवसाय कसा चाललाय म्हणून लागलो?
चाललं मस्त चालला काय हा.
मस्त आहे. आता निवडणूक यायली, लोक यायलेत की नाही मत मागायला?
यायला जाते.
काय म्हणालेत?
आता कोणावर टाका म्हणाले, तुमच्या मनाचं असं कोणावर टाका.
हा, काय हवा कोणाची आता? व्यापारी येतात, चर्चा होत असते, सांगत नाही?
हवा काय नाही सांगत, हवाचा सांगत नाही.
सब खंदार तालुके को जो है ना, हमारे
अच्छा, हा
आमदार बनाते
खंदार तालुके में ऐसे आमदार है कि आज तक कोई किसी का विकास नहीं करा.
हाँ हाँ
नहीं, कोई विकास नहीं.
हमारे तालुके को देहात बना देना, हमारी इच्छा है ऐसी, देहात बना देना.
हाँ अच्छा, देहात बना देना.
क्यों तो हम बहुत परेशान हैं.
क्यों बना देना देहात?
क्यों तो धंधा ही नहीं है, कारोबार नहीं है, दुकाना नहीं है, कुछ नहीं है,
हम्म
सब मार्केट छोड़ दिए.
परेशान है. कोई आमदार ने आज तक काम नहीं करा हमारे खंदार का.
अभी तो रोड वो हुआ बोल के.
शिंदे शिंदे साहब ने करे, शिंदे साहब ने दवाखाने का बिल्कुल बिल्कुल हम उनको जो आमदार को करेंगे, बिल्कुल सीडी करेंगे साहब.
अरे फिर अब उनके उनके घर वाले ठहरे वाले हैं कैसा? सिटी करेंगे. अच्छा, सर्वसामान्य जनतेचे मत काय आहे हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे.
हाँ,
आपण आहोत ऐतिहासिक ऐतिहासिक नगरी कंधार शहरामध्ये आहोत. काय मामा, कुठून निघाल्या?
घराकडे
बरं, कुठून आहे गाव कोणतं आपलं?
माणूस बरी
मानसपुरी. निवडणूक यायली, नेते यायलेत की नाही गावात?
आणि तर कोणी आले नाही आता तसे ते या.
असं कोणाचं आहे गावाकडे वारं?
आता सध्या तर आणि काही कोणा सगळेच फिरायले, सगळेच फिरायले.
सगळेच फिरायलेत काय?
आता काय कोणा
होय. मावशी, पैसे भेटतात की लाडक्या बहिणीचे? नाही?
नाही भेटणार.
यांना
वय झालं का तुमचं?
हा होय.
वय झालं वय
म्हणजे ज्येष्ठ नागरिकाचे कोणतेच नाही.
नाही, कोणतेच
ते
बरं बरं बरं. काय कसं आहे आता निवडणुकीत, काय म्हणायचे लोक? मालक मतदान करताना मालकाचा विचारून करता की स्वतः करता?
स्वतःच करता,
ज्याचे त्याला करता.
बरं बरं बरं.
त्या त्याचेच करता.
सर्वसामान्य जनतेचे मत काय आहे हे आपण अ, जाणून घेऊयात. अ, सर्वसामान्य जनता काय म्हणते. अ, काय नाव आहे तुमचं?
हमारा नाम कुरेशी, जहूर कुरेशी है.
हा बरं, काय आता निवडणूक यायली, नेते यायलेत की नाही गावात?
नेते यायलेत की.
काय म्हणालेत?
काय म्हणा गेले?
काय म्हणा गेलेत? कोणाचं आहे वारं?
आता काय नाही, आता सध्याला बघा कोणाचं तेवढं काय करणार गेलं.
हा, काय सांगताय ना?
हा.
बरं, काय नाव आपलं?
माझं नाव इम्रान कुरेशी.
काय कुरेशी साहेब, कशी आहे परिस्थिती? निवडणूक लागली, वीस तारखेला मतदान करायचं आपल्याला.
बरी आहे, बरी आहे. हो, बरी आहे, बरी आहे.
हा, कशी आहे लढत कंधारमध्ये?
कंधारमध्ये बरी आहे बघा लढत. आता चौरंगी ल- लढत आहे.
कोण कोण आहे चौरंगीमध्ये?
आता चौरंगामध्ये प्रताप पाटील चिखलीकर, आपले शिंदे मॅडम, पवार साहेब, चार पाच जण आहेत.
हम्म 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 कोण राहील आघाडीवर?
आता त्याला आपण काय सांगावं, जनतेने ठरवलं आता कोण राहील.
जनता कोण आहे मग? जनता तर तुम्हीच आहे ना.
जनता आपणच आहे, आता कुणाच्या मनातलं काय सांगता येत?
तुमच्या मनात काय?
आमच्या मनात आता काय सांगावं आताच आपण आता.
काय नाव आहे तुमचं?
आम्ही सांगू शकत
सांगू शकत नाही का? बरं, काय दडपण
लोक कोणीकडे बी आहे.
असं? वारं कोणाचं आहे कंधारमध्ये?
वारं तर सध्या काही सांगत नाही, काहीच सांगत.
काय चालायले?
उनका ले खाजा भाई खाजा.
गाववाडी तांड्यावरची जनता, शहरातली जनता काय विचार करते? काय नाव आहे तुमचं?
शेख इसाक.
साग. काय करता आपण व्यवसाय?
आर सी सी काम करतो.
बरोबर. काय आता निवडणूक याली, वीस तारखेला मतदान करायचं आपल्याला, नेते यायलेत की नाही कंधारमध्ये?
हा, यायलेत ना.
काय म्हणाले?
काय म्हणतात, जे म्हणायचे म्हणाले चालेल.
हा, कोणाचं आहे वारं?
आता वारा समजायचंच दिसाले.
बरं, कोणा कोणाचं?
हो, आज पुरे जणांचं दिसाले आता.
असं?
हा, आता बघूच काय होते.
बरं, काय नाव तुमचं?
शेख कलीम.
बरं, मतदान करायचं वीस तारखेला आपल्याला.
हो, करायचे की हो.
हा, निवडणूक आहे, करायचं ना?
हा,
काय नेते काय म्हणाले तिला?
नेते भरपूर काही म्हणतात, ते ते- त्याच्या मस मतलबी ना काय बोलत राहतात ते ना.
कोणाची हवा? हवा कोणाची हवा?
अहो आता सगळ्याचीच आहे म्हातारा, आता ते हे बी बघावं लागेल ना, खालच्या माणसाला वरी जावायचं बघावं लागेल की.
बरं, खालची माणसं वरी जायचे म्हणजे काय कळलं नाही.
हां, म्हणजे आता हे वंचित आघाडी आहे, असे लोकांना थोडं प्रयत्न केलेलं बरं.
हा बरं, वंचितला देव साथ द्यावं यावेळेस असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो हो.
बरं, काय नाव आहे तुमचं?
सय्यद इसाक.
अच्छा, काय करता व्यवसाय?
टेलरचं काम करतो मी.
हम्म, कशी आहे व्यवसायाची परिस्थिती?
व्यवसाय चांगली आहे.
चांगली आहे. काय निवांत बसल्या आता, चहा पाणी झाली, काय चर्चा होती तुमची आता सध्या?
चहा पाणी झाली निवांत. चर्चा चलाली आता. कोणी म्हणाले मशाल म्हणाले, कोणी म्हणाले घडी म्हणाले, कोणी म्हणाले सिटी म्हणाले.
हा, आघाडीवर कोण आहे कंधारमध्ये?
आता विचार करतोय कोणता गाडीवर अं, मशाल आहे.
मशाल आहे. हा, मशाल आहे. काय काय असं सांगणार गेला तो ना, हळूच सांगा मित्राला बोलताना. मशाल आहे कशामुळं?
लावा लावा तिथं लावा.
अच्छा अच्छा. सर्वसामान्य जनता काय विचार करते हे आपल्यासोबत चहावाले पण आहेत. नको, काय नाव आहे तुमचं? नको का? खूप जण असे असतात की कशाला प्रतिक्रिया द्यायची, आपलं मतदान हे गुपित आहे, मतदान करायचं आणि लोकशाही बळकट करायची. आपण होतो कंधार शहरामध्ये. कंधार शहर एक सुफी संतांची भूमी आहे. कंधार शहर एक ऐतिहासिक शहर आहे. कंधार आणि Loha मतदारसंघाच्या सिंहासनावर कोण बसणार हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. सर्वसामान्य जनता काय विचार करते, निवडणूक कोणत्या दिशेने जाते हे आपला जाणून घेण्याचा उद्देश होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. मी फेरोज, आपण पाहत होतात दैनिक जनतेचे मत, माझे मत या वर्तमानपत्राचे डिजिटल माध्यम जनतेचे मत.